मला तुमचं पहिल्यांदा नाव सांगा आणि शिवसेना ठाकरे गटात जे काही तुमच्याकडे पद आहे त्याबद्दल थोडं सांगा.
पहिल्याप्रथम सर्वांना जय महाराष्ट्र. माझं नाव दिलीप म्हातारबा पवळे, पेठ, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपजिल्हा प्रमुख.
आत्ता जी खासदारकीची निवडणूक झाली त्याच्यामध्ये अमोलजी कोल्हे हे निवडून आले, त्यामध्ये तुमची तालुक्यामधली उबाठा गटाची भूमिका काय होती आणि त्या भूमिकेचा कोल्हे साहेब निवडून येत असताना त्याचा कितपत फायदा झाला?
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, शरदचंद्रजी पवारसाहेब आणि काँग्रेस इतर घटक पक्ष अशी ही महाविकास आघाडी होती आणि या महाविकास आघाडीमध्ये शिवसेनेचा सिंहाचा वाटा होता आणि त्यात प्रचाराच्या माध्यमातून कोल्हे साहेबांना शिवसेनेचे बहुमत मिळालं. प्रचारात देखील शिवसेना ही अग्रेसर होती. त्याचप्रमाणे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचा वरून आदेश होता, सर्व पक्षांपेक्षा शिवसेना ही एक पाऊल पुढं पाहिजे म्हणून उद्धव साहेबांच्या आदेशानुसार तालुक्यामध्ये नवनवे तर संपूर्ण मतदारसंघामध्ये शिवसेना सगळ्यात पुढं होती.
फायदा किती झाला कोल्हे साहेबांना खासदार केला?
फायदा झालाच नाही, कारण शिवसेनेचा तर्फे, कारण ह्या तालुक्यामध्ये जवळजवळ 60,000 मतदान हे शिवसेनेचं आहे. शिवसेनेच्या माध्यमातून जरी शिंदे गट आहे, शिंदे गटात 10% जरी गेलं तरी 50% 50,000चं मतदान हे कोल्हे साहेबांना या ठिकाणी मिळालं गेलं.
म्हणजे असं म्हणताय का तुम्ही तालुक्यातून 50,000 शिवसेना ठाकरे गटाचं मतदान मिळालं?
हो.
पण तसंच पाहायला गेलं तर तालुक्यामध्ये अशी चर्चा आहे का शरद पवार साहेबांना जी सहानुभूती आहे आता पक्ष फुटल्यानंतर ती जास्त आहे, त्या पद्धतीत उद्धव ठाकरे साहेबांना तालुक्यामध्ये सहानुभूती नाही अशी चर्चा चालू आहे.
नाही, ते चुकीचं आहे. कारण कसं आहे, मुळातच इथं शिवसेना ही कार्यरतच आहे.
एक प्रकारे तालुक्यामध्ये शरदचंद्रजी पवार साहेबांची एक प्रकारे लाट होती असं जनमानसात बोललं जातं आहे.
नाही, नुसत्या नुसत्या राष्ट्रवादीवर चालत नाही ना हे, कारण हे सगळ्यांचा खारीचा वाटा आहे. त्यात जास्तीत जास्त वाटा म्हणजे हा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचा आहे.
जरी हे असलं तरी लोकांमधनं अशी चर्चा चालू आहे. ठीक आहे, वळसे पाटलांना हरवणे आतापर्यंत कोणत्याही नेत्याला जमलेलं नाही. 30 वर्षाच्या काळामध्ये तुम्ही तुमचे उमेदवार बऱ्याच वेळा उभे राहिले, मात्र ते फार या ठिकाणी झाले शक्य झालेलं नाही. मात्र आता तुमच्या पक्षातून बरेचसे लोक जो तो उठतोय तो उमेदवारी मागतोय, असं काय झालं की एकदम असं उमेदवारीचं पेव फुटलंय?
कारण या प्रचाराच्या माध्यमातून मग ते अजित पवार गट असेल किंवा शिंदे गट असेल यांनी अशी हिनवण्याचा प्रयत्न केला का शिल्लक सेना शिल्लक सेना राहिली, मग त्यासमोर त्या दोन्ही गटांना दाखवून द्यायचे काही शिल्लक सेना ही कशी आहे आणि ते लोकसभेच्या माध्यमातून दाखवून दिले. म्हणून आमचे ज्याला सक्षम आहेत ते उभे राहण्याचा प्रयत्न करत आणि पक्षाचे तिकीट मागण्याचा प्रयत्न करीत आहेत.
तुमच्याच आता ठाकरे पक्षाकडनं भरपूर जण असे आहेत का उमेदवारी मागतायत, ते नक्की ते तेवढ्या पात्रतेचे आहेत का, ते कॅपेबल आहेत का नक्की? पण उमेदवारी सगळेच मागतात.
हे बाबासाहेबांनी घटनेत आम्हाला अधिकार दिलेला आहे, कारण लोकशाही ही लोकशाहीमध्ये ज्या पक्षात जो निष्ठावंत काम करीत असतो ना त्यांना त्या पक्षाकडून उमेदवारी मागण्याचा अधिकार आहे. भले उद्या पक्ष कुठलाही निर्णय घेऊ पण त्यांना अधिकार आहे मागण्याचा.
वळसे पाटलांसारखा बलाढ्य नेता महायुतीकडे आहे, त्यांच्या विरोधामध्ये तुमच्याकडे असा कोणता नेता आहे का जो त्यांच्या विरोधात सक्षमपणे निवडणूक लढू शकतो?
जेवढे जेवढे तालुक्यात शिवसेनेचे उमेदवार इच्छुक आहेत त्या इच्छुक उमेदवारांनी पक्षश्रेष्ठी जो निर्णय घेतील, ज्याच्या नावाची चर्चा होईल त्याचं काम नक्की होणार.
तुम्हाला काय वाटतं, तो असा कोणता नेता आहे जो निवडणूक वळसे पाटला विरुद्ध लढू शकतो व्यवस्थित?
अनेक नेते आहेत पण ते आता पक्षश्रेष्ठी ठरवणार.
इथून मागं तर नाही जमलं तुम्हाला त्यांना हरवणं.
पक्षश्रेष्ठी जो निर्णय घेतील, कारण हे आघाडी सरकार आहे, आघाडीच्या माध्यमातून ज्यांचं नाव डिक्लेअर होईल तेच पुढं मार्ग लागतील.
तुमचे जे काही उमेदवार जे आहेत आमदारकी लढवायचे असं म्हणतात, तेच एकमेकावर चिखलफेक करतात आणि ते चिखलफेक करत असताना असं जागोजागी त्यांचे वादविवाद आहेत, कार्यक्रमामध्ये राडा करता येते.
ते
तुम्हाला असं वाटत नाही का तुम्ही वळसे पाटलांचा विजय सोपा करताय म्हणून?
नाही, असं नाही का, ते किरकोळ आहे. आता हे मोठं कुटुंब आहे आमचं शिवसेना म्हणजे, आणि कुटुंबात थोडासा इकडे तिकडे वादविवाद थोडाफार होत असतो, पण पक्षाच्या आदेश एकदा आला ना त्यावेळेला सगळी कामाला लागणार.
पण तुम्ही जे आता हे चव्हाट्यावर मांडले, ज्याच्यावर आता जो काही नागरी सत्काराच्या वेळी कोल्हे साहेबांच्या जो काही राडा झाला असेल, म्हणजे जे काही तुमचा गुडेगावचा शहराध्यक्ष तुमच्या नेत्याबद्दल राजाभाऊबद्दल बोलला असेल, याने तुम्ही स्वतःचं जे मतदान आहे त्याच्या तुमच्यातले गैरसमज जे काही तुमचे वादविवाद आहे तुम्ही चव्हाट्यावर मांडताय असं वाटत नाही का? त्याचाच फायदा वळसे पाटलांना हा मताच्या रूपाने होईल.
नाही, ते नजर चुकीने जरी बोलले असले काही ते त्याची त्यांनी दिलगिरी देखील व्यक्त केली आहे. तसं काय नाही की, कारण शिवसेना हा कडवट शिवसैनिक असतो.
देवदत्त निकम इच्छुक आहेत अशी चर्चा चालू आहे, तर त्यांच्या उमेदवारीबाबत तुम्हाला काय वाटतं आणि त्यांना जर उमेदवारी मिळाली तर तुम्ही त्यांचा प्रचार करणार का महाविकास आघाडीकडून?
कसं आता ही महाविकास आघाडी आमची, उद्धव साहेबांची, पवार साहेबांची, काँग्रेस आणि इतर घटक पक्ष यांच्यातूनही जरी देवदत्त निकम इच्छुक असतील ते त्यांच्या पक्षाकडे इच्छुक आहे ते, मग उद्या पक्षश्रेष्ठी जो निर्णय घेतील तो सर्वांना मान्य राहील.
देवदत्त निकम हा उमेदवार म्हणून तुम्हाला कसा वाटतो? तुमचं मत काय याच्यावरती?
आता जो तो आपापल्या पक्षाची बाजू मारून नेत असतो, कारण या ठिकाणी तीन पक्षाचे, तीन पक्षामध्ये जो तो उद्या काँग्रेसवाले म्हणतील आमच्याकडे उमेदवार आहे, शिवसेनेवाले म्हणतातच आहे, राष्ट्रवादी म्हणणारच आहे. त्यामुळे आम्ही काही दुसऱ्या पक्षाचं कोणी सांगू शकत नाही तसं, पण आमच्या पक्षाकडून उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे उमेदवार आहेत.
देवदत्त निकम उमेदवार म्हणून तुम्हाला वैयक्तिक कसा वाटतो?
तसं मला वैयक्तिक, कारण आम्ही आमच्या पक्षाबद्दल बोलणार ना, दुसऱ्याच्या पक्षाचा आम्हाला वाहवा करता येत नाही ना.
जर उद्या यदा कदाचित ते उमेदवार म्हणून उभे राहिले तर तुमच्या काहीतरी प्रतिक्रिया असतीलच ना त्याच्याबद्दल काहीतरी?
त्यावेळेला पक्षश्रेष्ठी निर्णय घेतील ना तो, कारण मागच्या वेळेला राष्ट्रवादी काँग्रेसचेच डॉक्टर अमोल कोल्हे होते, त्यावेळेला पक्षश्रेष्ठींनी सांगितले प्रचाराच्या माध्यमातून शिवसेना एक पाऊल पुढं पाहिजे आणि ते खरोखरच पुढं राहिली.
तुम्ही इच्छुक आहात का?
हो, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचा एक कडवट, मी शिवसैनिक पहिल्यापासून निष्ठावंत शिवसैनिक आहे.